Yankee Doodle, keep it up, Yankee Doodle dandy. Mind the music and the step, and with the girls be handy.
Father and I went down to camp along with Captain Gooding, and there we saw the men and boys as thick as hasty pudding.
Yankee Doodle.
माझ्या आजपर्यंतच्या रेसिपीमध्ये रेसिपीची सुरुवात तुम्हाला पहिल्यांदाच अशी पाहायला मिळाली असेल ना, तर सध्या आपलं चॅनल दुसऱ्या देशामध्ये खूप जास्त चालत आहे आणि आपल्याला ऑथेंटिक मराठी रेसिपीची खूप जास्त कमेंट ही दुसऱ्या देशामधून आलेली होती. त्यामुळे महाराष्ट्रीयन झणझणीत पिठलं आणि भाकरीचा बेत केलेला आहे. त्यामुळे तुम्हाला जर अशाच खूप साऱ्या महाराष्ट्रीयन रेसिपीज शिकायच्या असतील तर वरील व्हिडिओप्रमाणे कविताज किचनला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी कविता तुमच्या आवडत्या कविताज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्रीयन मराठी माणसाच्या जिव्हाळ्याची झणझणीत पिठलं आणि भाकरी ही रेसिपी तयार करणार आहोत. या ठिकाणी सध्या आपल्या चॅनल ग्रो होत आहे आणि खूप सारे यू एस ए असेल, पाकिस्तान, कॅनडा अशा खूप साऱ्या वेगवेगळ्या कंट्रीमध्ये आपलं चॅनल खूप जास्त चालत आहे. आणि बऱ्याचशा सबस्क्रायबरकडून आपल्याला कमेंट आली होती की ऑथेंटिक महाराष्ट्रीयन रेसिपी पाहायला आवडेल. त्यामुळे म्हटलं आज ऑथेंटिक महाराष्ट्रीयन रेसिपी म्हटलं की सर्वात पहिल्यांदा डोळ्यासमोर आली ती पिठलं आणि भाकरी. तर लगेचच आपण ही पिठलं भाकरी तयार करण्यासाठी घेऊया. त्यासाठी जेवढे जास्त पारंपरिक पितळाची भांडी वापरता येईल तेवढे जास्त वापरले. त्यासाठी या ठिकाणी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. त्यासाठी एक छान ठेचा करून घेऊया. हिरवी मिरची आणि लसूणचा छान असा हा ठेचा तयार करून झालेला आहे. बेसन पीठ घेतलेलं आहे, साधारणतः अर्धी ते पाऊण वाटी एवढं बेसन पीठ घ्यायचं. हलक्या हाताने वाटी भरून घेतलेली आहे. त्यामध्ये पाणी टाकायचं आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये टाकायची हळद. अशा पद्धतीने जेव्हा या पिठामध्ये आपण हळद टाकतो ना त्यावेळेस त्या पिठल्याला रंग खूप छान असा येतो. तेल छान असं गरम झालं होतं, त्यामध्ये टाकलेली आहे मोहरी, एक चमचा मोहरी. त्यानंतर टाकलेला आहे कांदा. कांदा जर टाकायचा नसेल तर तो ऑप्शनल आहे, कांद्याची पात देखील घातली जाते. तुम्हाला जे अवेलेबल होईल किंवा तुम्हाला जे आवडेल त्यानुसार तुम्ही वापरू शकता. त्यानंतर यामध्ये टाकायचं जो हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा करून घेतलेला आहे तो ठेचा. त्यानंतर टाकायचं जिरं, खूप सारा कढीपत्ता. मध्यम आचेवर छान असं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
त्यानंतर यामध्ये टाकायचं पाणी. आता अर्धा ग्लास पाणी यामध्ये टाकायचं, कारण बेसन पिठामध्ये देखील आपण ऑलरेडी पाणी टाकलेलं आहे. आता यामध्ये टाकायचं चवीनुसार मीठ. त्यानंतर छान अशी एक उकळी याला येऊन द्यायची. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये देखील थोडासा ठेचा शिल्लक होता. आपलं अन्न वाया जाऊन द्यायचं नाही हे मी नेहमीच सांगत असते, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते क्लीन करून घेतलं आणि गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे कमी करायचा. त्यामध्ये टाकायचं जो मिक्स करून घेतलेलं बेसन पीठ आहे ते टाकायचं, आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं. सुरुवातीला जरी हे पातळ वाटत असलं ना तरी जसं जसं हे पिठलं शिजत जाईल अगदी दोन ते तीन मिनिटानंतर खूप दाटसरपणा याला येतो. त्यामुळे सुरुवातीलाच खूप घट्टसर ठेवू नका. गॅस करायचा पूर्णपणे कमी आणि पाच मिनिटासाठी हे असंच झाकून ठेवलं होतं. पाच मिनिटानंतर पुन्हा एकदा यामध्ये टाकलेली आहे बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं. तुम्ही पाहू शकता छान असा दाटसरपणा या पिठल्याला आलेला आहे. पिठलं आपण असंच तीन ते चार मिनटं मंद आचेवर छान असं शिजवून घेऊ. तोपर्यंत करूया छान अशी ज्वारीची भाकरी. आता या ठिकाणी पारंपरिक जेव्हा आपण या रेसिपीज बनवतो ना त्यावेळी शक्यतो जेवढे पारंपरिक आपले आजी पणजी वगैरे ज्या पद्धतीने करायचे त्या पद्धतीने आपण करत आहोत. त्यामुळे या ठिकाणी जेवढी जास्त हे भाकरीचं पीठ मळून घेता येईल ना तेवढं जास्त मळून घ्या.
Yankee Doodle went to town a-riding on a pony, stuck a feather in his hat and called it macaroni.
पीठ छान असं मळून घेतलं की भाकरी अगदी परफेक्ट तयार होते आणि चवीला देखील छान अशी लागते. पीठ छान असं मळून झालेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी परातीमध्ये थोडंसं कोरडं पीठ टाकायचं. अशा पद्धतीने छान अशी ही भाकरी थापून घ्यायची. आता या ठिकाणी छोटीशी परात आहे, लहान साईजची परात आहे, त्यामुळे अगदी लहान आकाराच्या दोन भाकरी मी बनवत आहे. तवा देखील छान असा गरम झालेला आहे. लगेचच आपण भाकरी भाजून घेणार आहोत. आता पूर्वी चुलीवर ही भाकर केली जायची, त्यामुळे एका बाजूने तव्यावर भाजली जायची तर दुसऱ्या बाजूने छान ती विस्तवावर छान अशी लालसर पापुडं येईपर्यंत ती भाजली जायची. परंतु आता सध्या तर चूल राहिलेली नाही, परंतु पुन्हा कधीतरी मी नक्कीच तुम्हाला चुलीवर ज्वारीची भाकरी करण्याची रेसिपी मात्र एकदा शेअर करणार आहे. त्यानंतर आपण अशाच पद्धतीने राहिलेली दुसरी भाकरी देखील छान अशी करून घेणार आहोत. आता या ठिकाणी तुम्ही जर महाराष्ट्रीयन रेसिपी तुम्हाला खूप जास्त आवडत असतील तर तुम्हाला आणखीन कोणकोणत्या महाराष्ट्रीयन रेसिपीज माझ्या चॅनलवर पाहायला आवडतील हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आज जर तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी पाहत असाल तर प्लीज सपोर्ट करा. आणि या व्हिडिओच्या खाली जे चॅनलचं नाव आहे कविताज किचन, त्यासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. म्हणजे अगदी सोमवारपासून शनिवारपर्यंत दररोज दुपारी बारा वाजता आपण ज्या नवनवीन आणि खूप साऱ्या वेगवेगळ्या रेसिपीज पाहत असतो त्या सर्व रेसिपींची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर. सध्या आपण पौष्टिक रेसिपी पाहत आहोत. हिवाळा चालू आहे त्यामुळे खूप साऱ्या भाज्या वगैरे मिळतात, त्यामुळे पौष्टिक रेसिपी आपण पाहत आहोत. छान अशी लालसर रंगावर ही भाकरी आपली भाजून होत आलेली आहे.
रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही महाराष्ट्रातून ही रेसिपी पाहत आहात का हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. कमेंट बाजूला सरकून हाईप देखील नक्कीच करा. उद्या दुपारी बारा वाजता तुम्हाला कोणती रेसिपी माझ्या चॅनलवर पाहायला आवडेल हे देखील मला कमेंट करून नक्कीच सांगा. छान अशा ज्वारीच्या भाकरी आपल्या बनवून तयार होत आलेल्या आहे. साधारणतः दोन ते तीन लोकांना पुरेल या प्रमाणामध्ये आपण हे पिठलं बनवलेलं आहे. कारण प्रत्येक रेसिपीमध्ये अशाच पद्धतीने तयार झालेली रेसिपी किती प्रमाणात तयार झाली आहे अशा पद्धतीने डिटेलमध्ये आपण प्रत्येक रेसिपी पाहत आहोत. त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. पिठलं छान असं तयार झालं आहे. रंग किती अप्रतिम आलेला आहे तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हे पिठलं पाहिल्यानंतर लगेच खावंसं वाटलं की नाही हे कमेंट करून नक्कीच सांगा. छान असं आपण या ठिकाणी भाकरी आणि पिठलं सर्व केलेलं आहे. आणि पूर्वीच्या आपल्या आजी वगैरे असायच्या ना, तो कांदा नेहमी हाताने फोडूनच तो कांदा ताटामध्ये ठेवायचा. त्यामुळे त्याच पद्धतीने या ठिकाणी कांदा मी हाताने छान असा फोडून ठेवलेला आहे. पिठल्यावर तेलाची धार सोडलेली आहे. छान असं आपलं ही pitla bhakari या ठिकाणी बनवून तयार झाले. त्याचबरोबर कविताज किचनचं जो आपलं लोणचं आहे, कैरीचं लोणचं, ते देखील मी छान असं यासोबत सर्व केलेलं आहे.
Yankee Doodle went to town a-riding on a pony.
छान अशी महाराष्ट्रीयन पारंपरिक मराठमोळी साधी सोपी झटपट पंधरा मिनिटामध्ये बनवून तयार होणारी ही थाळी आज बनवून तयार झालेली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रीयन थोडीशी खाद्यसंस्कृती देखील दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्या दुपारी बारा वाजता अगदी नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.